मध्य रेल्वे प्रशासनानं शेतकरी आणि प्रवाशांच्या सुविधेसाठी मागणीनुसार देवळाली रेल्वेस्टेशन ते दानापूर शेतकरी समृद्धी विशेष रेल्वे गाडीचा कालावधी वाढविण्याचा निर्णय घेतलाय. गाडी क्रमांक शून्य एक शून्य पाच तीन देवळाली ते दानापूर शेतकरी समृद्धी विशेष रेल्वे एक नोव्हेंबर ते पंचवीस ते अठरा मार्च सव्वीसपर्यंत प्रत्येक शनिवारी देवळाली येथून आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुटेल आणि तिसऱ्या दिवशी दानापूर येथून पाच वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य एक शून्य पाच चार दानापूर ते मनमाड शेतकरी समृद्धी विशेष रेल्वे तीन नोव्हेंबर पंचवीस ते वीस मार्च सव्वीसपर्यंत प्रत्येक सोमवारी दानापूर येथून दहा वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी मनमाड येथे दहा वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल. या विशेष रेल्वेमध्ये दहा व्ही पी डबे, प्रत्येक डब्याची क्षमता तेवीस टन आणि दहा सामान्य द्वितीय श्रेणीचे डबे समाविष्ट आहेत. ही ट्रेन शेतकऱ्यांसाठी एक मोठे वरदान ठरणार असून शेतकऱ्यांच्या उत्पादनांना जलद आणि सुरक्षितपणे विविध मोठ्या शहरांमध्ये पोहोचवण्यास मदत करत आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांची शेती उत्पादने योग्य बाजारपेठेत वेळेवर वितरण करून उत्तम भाव मिळणे शक्य होत आहे. मध्य रेल्वे प्रशासनानं शेतकरी आणि प्रवाशांना रेल्वे सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन केले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.